साऱ्या गोकुळी जमून या वेशीच्या जवळ. हाळी द्या साऱ्या गोकुळी जमून या वेशीच्या जवळ.
साऱ्या गोकुळी जमुनिया वेशीच्या जवळी. साऱ्या गोकुळी जमुनिया वेशीच्या जवळी.
हाळी द्या साऱ्या गोकुळी जमून या वेशीच्या जवळ. हाळी द्या साऱ्या गोकुळी जमून या वेशीच्या जवळ.
साऱ्या गोकुळी जमुनिया वेशीच्या जवळी. साऱ्या गोकुळी जमुनिया वेशीच्या जवळी.
हो पाहून एकटी कृष्ण कपटी गा येईल वनमाळी.
अरे हा येईल वनमाळी, आहा येईल वनमाळी.
आपली करीन रांडोळी जमुनया वेशीच्या जवळी. आपली करीन रांडोळी जमुनया वेशीच्या जवळी.
साऱ्या गोकुळी जमुनिया वेशीच्या जवळी. साऱ्या गोकुळी जमुनिया वेशीच्या जवळी.
आपली करीन रांडोळी जमुनया वेशीच्या जवळी. आपली करीन रांडोळी जमुनया वेशीच्या जवळी.
साऱ्या गोकुळी जमुनिया वेशीच्या जवळी. साऱ्या गोकुळी जमुनिया वेशीच्या जवळी.
ताक तूप लोणी घेऊन जवळी गा वाहून या सवळी.
अरे हा वाहून या जवळी, आहा वाहून या जवळी.
नवरीनो सावळी, जमुना या वेशीच्या जवळी.
या.
करील रांडोळी, जमुना या वेशीच्या जवळी.
हाळी द्या साऱ्या गोकुळी जमुना या वेशीच्या जवळी. हाळी द्या साऱ्या गोकुळी जमुना या वेशीच्या जवळी.
आपुलीचा करील रांडोळी, जमुना या वेशीच्या जवळी. आपुलीचा करील रांडोळी, जमुना या वेशीच्या जवळी. हाळी द्या
साऱ्या गोकुळी जमुना या वेशीच्या जवळी. हाळी द्या साऱ्या गोकुळी जमुना या वेशीच्या जवळी.
या ठिकाणी माझा कार्यक्रम संपला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार. येडी वाकडी सेवा तुम्ही गोड मानून घेतली महिला मंडळ. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्या परमेश्वरला कोटी कोटी धन्यवाद. आणि ग्रामस्थांना विनंती, त्यांनी दोन शब्द बोलावं.
अत्यंत सुरेख असा कार्यक्रम या ठिकाणी कोमलताई पाटोळेंनी सादरीकरण केलेले आहे. त्यांचे.